नमस्कार, मी चिन्मयचा वडील. आता चिन्मय लग्नाचा झालेला आहे, त्याच्यामुळं जबाबदारी आलेली आहे त्याच्याकडे. त्याच्यावर आम्ही जबाबदारी टाकलेली देखील आहे. म्हणजे महत्त्वाचं बोलायचं म्हणजे तो लग्नाला आल्यामुळे, लग्नाचं वय त्याचं झाल्यामुळे आता वडीलधारी माणसं म्हणून आमच्या बी काहीतरी जबाबदारी आहेतच, आम्ही त्या पार पाडू. आता राहिला प्रश्न मुलीचा. त्याच्या जीवनात जी भावी मुलगी येणार आहे, एक सून म्हणून जे आमच्या घरात येणार आहे, तिच्याबद्दल. आता तुम्ही बघताच आत्ताचा जमाना किती म्हणजे विचित्रपणे ज्या पद्धतीनं चाललेला आहे, तिथं एक सुसंस्कृत मुलगी समजा आपल्या घरी आली, ती टिकणे आणि ती टिकवून घेणे ही खूप मोठी जबाबदारी झालेली आहे. आमचं घरातलं वातावरण तर खूप छान आहे, तसा प्रश्नच नाही. आम्ही तिला समजून घेऊ, तिला समजून घेऊ, पण ती आम्हाला किती समजून घेते, समजून घेते, हे आता येणारा काळ समजेल. तसं आम्ही चिन्मयला स्वावलंबी बनवलेला आहे, स्वतःच्या पायावर तो उभा आहे, आज चांगला त्याला जॉब आहे. पण भावी संसारासाठी त्याला आमचे आशीर्वाद आहेच. बघू नशिबात काय मांडून ठेवले.